राजेंद्र सर, आजकालचे जे युवक आहेत, ज्या युवती आहेत किंवा ज्यांची लग्न होऊन ज्यांचा घस घटस्फोट झालेला आहे किंवा विधवा विधूर आहेत, अशा मुला मुलींना काही प्रश्न निर्माण होत आहेत की लग्न पुढील काळामध्ये लग्न करणं म्हणजे एक प्रकारची भीती निर्माण झाली त्यांच्या मनामध्ये. तर ती भीती कशा प्रकारे निर्माण होते किंवा काय आहे, जरा त्याच्याबद्दल प्रेक्षकांना जरा तुम्ही सांगितलं तर बरं पडेल.
नक्कीच. घटस्फोटित लग्न ठरवताना खूप साऱ्या अडचणी असतात. म्हणजे मुलाच्या बाबतीत जर म्हणणार म्हणसाल तर तो नेहमी सांगतो की माझी बायको पळून गेली. मुलीला विचारलं तर ती सांगते दारू पिणारा होता. एकच टॉपिक असतो किंवा मला फसवलं, असं दोनच गोष्टी असतात. तर ह्या घटस्फोटित मुला मुलींची लग्न ठरवताना त्यांना भीती निर्माण आहे. भीती म्हणजे काय की पहिली बायको निघून गेलेली आहे किंवा पहिल्या बायकोने घटस्फोट दिला, दुसरी कशी मिळेल? पहिला अनुभव एक वाईट असतो, परत दुसरा अनुभव. मग मुलाच्या बाबतीत पण तसंच असतं, मुलीच्या बाबतीत पण पहिला नवरा त्रास दिलेला असतो, दारू पिणारा असतो, मग तो नवीन मिळणारा चांगला मिळेल का? घटस्फोटित मुलं मुली पैसा पद पैसा प्रॉपर्टी बघत नाही आहेत. हा माझा अनुभव आहे. पण तो फसवणारा नसावा, तो आपल्याला त्रास देणारा नसावा किंवा ती आपल्याला फसवणारी नसावी, निघून जाणारी नसावं. त्यांनी प्रत्यक्ष व्यवस्थित क्लिअर करावं किंवा त्यांनी क्लिअर करावं, अशी त्यांची एकमेकाची भूमिका असते. आणि एवढी भीती मनात बसलेली आहे, समजा ती बायको करून आणली एखादी घटस्फोटित मुलगी, ती किती दिवस राहील, ती पळून जाईल का? पहिली गेली महिन्यात, दोन महिन्यात, वर्षात गेली, मग ही किती दिवस राहील, ही भीती असते. मग तिची खात्री, गॅरंटी असं काही मिळत नाही आहे. मग मी त्याला पर्याय म्हणून असा एक मार्ग अवलंबला आहे की मुला मुलींना मीटिंगला समोर बोलवतो.
बरोबर.
मी त्यांना प्रत्यक्ष समोर बोलवून एकमेकाला चर्चा करायची संधी देतो, एकमेकाला एकमेकाबरोबर विचार मांडायची संधी देतो. विचार चर्चा झाल्यानंतरच मुला मुलींचे एकमेकाबद्दल कन्सेप्ट किंवा एकमेकांबद्दलचे विचार जुळतात, तरच त्यांना असं वाटतं की आपण एकमेकाबरोबर लग्न करायला हरकत नाही आहे. तिथंच जर विचार बदलले, तिथंच विचार नाही जुळले तर नाही बद लग्न ठरत. असं वारंवार मिटिंग करावं लागतात किंवा कुठंतरी त्यांच्या मिळते जुळते मुलं मुली येतात. बायोडाटा पाहून नुसती लग्न ठरत नाही. मी वारंवार तेच सांगतोय की घटस्फोटित मुलांचं पण तेच आहे, नुसतं बायोडाटा पाहून हा चांगला आहे, हा चांगली, ही चांगली आहे, सुंदर पाहिजे, स्लिम पाहिजे. काही काही तर मुलं असे आहे की स्लिम मुलगीच मागतात.
घटस्फोटित. आता घटस्फोटाला काय ऑप्शन असतात? एक ठराविक ऑप्शन असतात आणि स्लिम काय मागायची किंवा मुलगा व्यवस्थित दिसायला पाहिजे. काय तो घटस्फोटित आज चाळीस वय झालेला मुलगा काय घटस्फोटितमध्ये काय तो सुंदर किती असणार आहे, याचं गांभीर्य कुणाला राहिलं नाही आणि भीती निर्माण झालेली आणि भीतीपायी मुला मुलींचे घटस्फोटित लग्न ठरताना खूप साऱ्या अडचणी निर्माण होतात. तर मी लोकांना आव्हान करतो की तुम्ही मला भेटा, आपण एकमेकाची मीटिंग समोरासमोर करण्याचा प्रयत्न करू, त्याच्यातनं तुमचे रिझल्ट चांगले येतील आणि तुमची लग्न ठरतील.
नक्कीच सरांनी आपल्या प्रश्नाचं उत्तर चांगल्या प्रकारे दिलेलं आहे. प्रेक्षकांना हीच विनंती आहे, जर तुमच्याकडे कोणी विधूर किंवा घटस्फोटित महिला, मुलं वगैरे असतील तर त्यांचे लग्न करण्यासाठी जे काही प्रश्न निर्माण होत असतील तर सरांशी येऊन नक्कीच संपर्क करा. आणि आपुलकी विवाह संस्था गेले तीस वर्षापासून या समाजामध्ये काम करत आहे आणि चांगल्या प्रकारचं काम करत आहे, जे आपण बघतोय. आणि त्यांनी हजारो, कमीत कमी हजारच्या पेक्षा जास्त त्यांनी लग्न जुळवलेली आहेत एवढ्या वर्षभरामध्ये. तर नक्कीच त्यांचे अनुभव जे आहेत ते थोर आहेत. तर नक्कीच प्रेक्षकांना तीच विनंती आहे, परत परत तेच गोष्टी सांगतोय की त्यांच्याशी संपर्क करा आणि येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्यांचं ऑप्शन किंवा त्यांचं जे उत्तर तुम्हाला पाहिजे ते राजेंद्र सरांकडे नक्कीच मिळेल.